बातमी Aditya Thackeray यांच्या वक्तव्याची. पंतप्रधान नरेंद्र मोदी घाईने मुंबईच्या प्रकल्पाचं उद्घाटन का करतायत असा सवाल Aditya Thackeray यांनी उपस्थित केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईतील कामांचं घाईने इतक्या उद्घाटन का करतायत असं Aditya Thackeray यांनी म्हटलंय. पंतप्रधानांचे महाराष्ट्रात मुंबईत दौरे होत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर Aditya Thackeray यांनी ही टीका केली आहे.
अनेक कामं भाजप असेल, मिंदे सरकार असेल, भूमिपूजन असतील, उद्घाटन असतील, प्रधानमंत्रींना बोलवून सतत करत असतात. पण खरोखर त्या कामांना पुढे काही अर्थ असतो का? ठीक आहे, स्वतःसाठी खोके काढत असतील भाजपवाले, स्वतःसाठी खोके काढत असतील मिंदे सरकारवाले, किती टक्के काय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, चर्चा ही सर्वत्र आहेच. पण तसंच माझ्या कानावर येत आहे की 5 तारखेला पुन्हा एकदा या राजवटीने प्रधानमंत्री महोदयांना त्यांच्या व्यस्त शेड्यूलमधून बोलवून ठाण्यात असेल, मुंबईत असेल, काही महत्त्वाची भूमिपूजन आणि उद्घाटनासाठी त्यांना बोलवलेलं आहे.